नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
विभागीय मराठी नाट्य संमेलनात ज्येष्ठ रंगकर्मी पी.डी. कुलकर्णी यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान. ज्येष्ठ रंगकर्मी पी.डी. कुलकर्णी यांना जीवनगौरव पुरस्कार नाट्यसंमेलनात त्यांचा सन्मान. नगरमध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी प्रवीण कुलकर्णी उर्फ पीडी काका यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि संमेलनाध्यक्ष पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते त्यांना सपत्नीक गौरवण्यात आले. या विशेष सोहळ्यात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, नाट्य दिग्दर्शक अशोक हांडे तसेच भरत जाधव यांच्यासह अनेक नामवंत रंगकर्मी उपस्थित होते. पीडी काका तब्बल पाच दशकांपासून रंगभूमीची सेवा करत असून आजही ते त्याच उत्साहाने कार्यरत आहेत. नवोदित कलाकारांना घडवणारे मार्गदर्शक आणि नगरच्या रंगभूमीचे भूषण म्हणून त्यांची ओळख आहे. बावीस वर्षांनंतर नगरमध्ये झालेले नाट्यसंमेलन त्यांच्यासाठीही एक मोठा सन्मान होता. रंगभूमीवरील या अजरामर योगदानासाठी त्यांना मिळालेला जीवनगौरव पुरस्कार हा संपूर्ण नाट्यक्षेत्रासाठी अभिमानाची बाब आहे.